अर्धापूरमध्ये SPS academy हे नाव मोठ्या स्वरूपात लौकिकास आलेलं आहे. यानंतर द्वितीय क्रमांक आलेला आहे निकिता गजानन देवडे मॅडम. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. त्यानंतर या स्पर्धेत तृतीय प्राईज मिळालेला आहे पल्लवी अशोक गोडबोले. त्यांना 1100 रुपये व ग्रंथभेट हे आपले ज्येष्ठ नगरसेवक सोनाजी सरोदे साहेब यांच्याकडून देण्यात येत आहे. त्यानंतर देण्यात येत आहे. त्यानंतर पाचवा क्रमांक देण्यात येत आहे. माजी उपाध्यक्ष साहेब यांच्या हस्ते बक्षीस देण्यात येत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. यांना 3000 रुपये आणि आमच्यातर्फे ग्रंथभेट देण्यात येत आहे. त्यानंतर प्रवीण नवघरे साहेब, प्रवीण नवघरे यांना 2000 आणि ग्रंथभेट देण्यात येत आहे. प्रवीण नवघरे माजी नगराध्यक्ष प्रतिनिधी सरोदे साहेब तसेच नगरसेवक राऊत साहेब यांच्या हस्ते प्राईज देण्यात येणार आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. त्यानंतर तिसरा क्रमांक रामदास गाडगे यांना तिसरा क्रमांक मिळालेला आहे. त्यानंतर सदरील बक्षीस देण्यासाठी मी आपल्या नगरपंचायतचे नगरसेवक श्री रामदेव सरोदे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी बक्षीस द्यावे. आणि अजर काजी, माजी नगरसेवक अजर काजी साहेब. बरं, रामदास गाडगे साहेब. त्यानंतर उत्तेजनार्थ चतुर्थ क्रमांक आहे, यांनी पुढे यावे. त्यानंतर पाचवा क्रमांक आलेला आहे पुंडलिक बोडके. नगरपंचायत अर्धापूर येथे, आपलं पोलीस स्टेशन अर्धापूर येथे पोलीस या पदावर आहेत. आणि सोनटक्के मॅडम, शीतल सोनटक्के मॅडम, शीतल कांबळे मॅडम या पंचायत समिती अर्धापूर येथे कार्यरत आहेत. दोघीचाही अगोदर सर्वांनी स्वागत करावे. टाळ्या वाजवा जोरदार. त्यानंतर नगरपंचायत सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी दोघींनाही उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात यावे. याच ठिकाणी आपले पत्रकार मोरे साहेब आहेत, तर त्यांनी पण प्रथमपासून शेवटपर्यंत या रनिंगमध्ये भाग घेतला. त्यांचाही नगरपंचायत अर्धा या स्पर्धेचं बक्षीस वितरण समाप्त झालेलं आहे.
होतं. या कार्यक्रमाला आपल्या तहसीलचे तहसीलदार साहेब माननीय देवनीकर साहेब यांनी आपल्या वेळातला वेळ काढून आपल्याला जे इथं वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच सर्व नगरसेवक, उपनगराध्यक्ष, आजी माजी या सर्वांना वेळातला वेळ काढून आणि पठाण साहेब जे दुपारी 12-2 शिवाय उठत नाहीत, पण आज सकाळी 5ला उठलेत आपल्या कार्यक्रमासाठी, त्यांचे अत्यंत आभार व्यक्त करतो मी आणि सर्व विद्यार्थ्यांचे बी आभार व्यक्त करतो. त्यांनी या सर्व स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि माझे हे आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
या ठिकाणी आपण सेल्फी पॉईंट आणि कॅनव्हास पॉईंट पण ठेवलेला आहे, तर त्याचाही विद्यार्थ्यांनी स्वाक्षरी करायची आणि सेल्फी काढून हर घर तिरंगा या हॅशटॅग सहित ट्रेंड करायची आहे. सदरील सेल्फी पॉईंट आणि तिरंगा कॅनव्हास हे 15 August पर्यंत तामसा कॉर्नर येथे राहणार आहे. तरी त्या ठिकाणी जाऊन पण आपण सेल्फी आणि कॅनव्हास पॉईंटवर जय हिंद किंवा हर घर तिरंगा.
भारत माता की, भारत माता की.
भारत माता की, भारत माता की.
साहेब, तसेच नगरसेवक प्रतिनिधी राऊत साहेब, नगरसेवक सरोदे साहेब, नगरसेवक सोनाजी सरोदे साहेब या सर्वांचं नगरपंचायत अर्धापूरच्या वतीने हार्दिक स्वागत. तसेच आमच्या प्रत्येक कार्यक्रमाचं कव्हरेज करणारे पत्रकार बंधू विरकर साहेब, सखाराम क्षीरसागर साहेब, तसेच इतर सर्व पत्रकार बंधूंचंही या ठिकाणी मी स्वागत करतो.
हर घर तिरंगा अंतर्गत तिरंगा कॅनव्हास या अंतर्गत जय हिंद आणि हर घर तिरंगा ह्या दोन स्लोगन आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. रेणुकादास देवनीकर साहेब या ठिकाणी लाभलेले आहेत आपल्याला, त्यांचंही मी स्वागत करतो. तसेच या ठिकाणी आपल्या नगरपंचायतचे उपाध्यक्ष श्री मुक्तदर पठाण साहेब हे पण लाभलेले आहेत, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्यानंतर माजी उपाय, त्यानंतर नगरसेवक श्री सरोदर साहेब, त्यानंतर सर्व पत्रकार बांधव आणि इथं उपस्थित असणारे सर्व मित्र बांधवांनो. आणि त्यानंतर पाचव्या क्रमांकावर आलेला आहे पुंडलिक बोडके. त्यानंतर महिला गट विजेते सांगतो मी. प्रथम आलेले आहेत संध्या दत्तात्रय वापटकर. द्वितीय आलेले आहेत निकिता गजानन देवडे. तृतीय आलेले आहेत पल्लवी अशोक गोडबोले. त्यानंतर चतुर्थ आणि पाचव्या क्रमांकावर आले आहेत मनीषा गौतम कांबळे. या मॅरेथॉन स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे तहसीलचे आपल्या नगरपंचायत, आपलं तहसील कार्यालय चे प्रतिनिधी. अजून स्वागत करा.
अजून पहिला दुसरा आला म्हणून.
शपथ घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकावेन. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास व प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद. प्रथम आपल्या नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष श्री छत्रपती कानोडे साहेब.
नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व सन्माननीय नगरसेवक, माजी नगराध्यक्ष कानोडे साहेब, इथं उपस्थित असलेले सर्व अकॅडमीचे, SPS अकॅडमीचे कानोडे, ज्यांनी हा कार्यक्रम घेण्यासाठी त्यांचं अतिशय मोलाचं योगदान मिळालं, आणि इथं उपस्थित या तिरंगा हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत जे आपण तिरंगा तिरंगा अंतर्गत अनेक उपक्रम होते, परंतु त्या उपक्रमामध्ये तरुणांना एक दिशा मिळावी आणि तरुणांना एक प्रेरणा मिळावी, प्रोत्साहन मिळावं यासाठी आपण ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्याचा मानस केला. खरं म्हणजे ती जरी मिळत नाही म्हणून हताश न होता सारखं सातत्यानं प्रयत्न करत राहणं आणि शेवटी काही नाहीच झालं तर म्हणतात ना, sound mind in sound body. ज्या शरीरामध्ये सुदृढ मन हे निवास करत असतं आणि ज्याचं मन हे सुदृढ असतं ते आयुष्यामध्ये कुठल्याही स्तरामध्ये तो यशस्वी होत असतो. म्हणून तुम्ही सर्वांनी या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये तिरंगा दौडमध्ये सहभागी घेतलात. इथं स्पर्धेमध्ये जे पहिले, दुसरे, तिसरे जे स्पर्धक आले त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि इतर स्पर्धकांना पुढच्या मॅरेथॉन स्पर्धेसाठीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अध्यक्ष श्री छत्रपती कानोडे साहेब यांना विनंती करतोय की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावे.
सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. प्रथम, द्वितीय, तृतीय ज्यांनी क्रमांक पटकावला त्यांचं अभिनंदन करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित अर्धापूर तहसीलचे तहसीलदार तथा प्रभारी मुख्य अधिकारी नगरपंचायत अर्धापूरचे देवणीकर साहेब, नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख साहेब, उपनगराध्यक्ष मुक्तेदर खानजी पठाण साहेब, माजी उपनगराध्यक्ष मुसवीरजी खतीब साहेब, नगरसेवक नामदेवरावजी सरोदे साहेब, नगरसेवक व्यंकटरावजी राऊत साहेब, आमचे लोकप्रिय नगरसेवक सोनाजीरावजी सरोदे साहेब, माजी नगराध्यक्ष उमेशभाऊ सरोदे, नगरसेवक प्रतिनिधी अझर काजी आणि या सगळ्या कार्यक्रमाचं ज्यांनी उत्कृष्ट असं नियोजन केलं अशा आमच्या नगरपंचायतचे कर्मचारी जाधव सर असतील, वानखेडे सर असतील, सर्व आपण सर्व कर्मचारी, प्रत्येकाचं नाव घेत नाही, आपल्या सगळ्यांचं सहकार्य खूप मोलाचं आहे. पत्रकार म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे नागोराव भांगे पाटील, गुणवंतजी विरकर साहेब, सर्व आपले कर्मचारी, सोमेश अकॅडमीचे सर्व विद्यार्थी, पहिल्या प्रथम आपण सोमेश अकॅडमीच्या सर्व विद्यार्थ्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करू. आपण या ठिकाणी सहभाग नोंदवलात म्हणून आमच्या या कार्यक्रमाला शोभा आली. खरं म्हणजे तुमच्यामुळंच हा कार्यक्रम उत्कृष्ट असा झाला आणि मुलींचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करेल की गेल्या वर्षी मॅडममुळं तुम्हाला यावर्षी प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक मिळतंय आणि खूप छान असा कार्यक्रमाचं नियोजन आदरणीय देवणीकर साहेब, आमचे सर्व नगरसेवक यांच्या माध्यमातून, सर्व कर्मचारी यांच्या माध्यमातून खूप चांगला नियोजन या ठिकाणी झालं. खूप आपण प्रतिसाद चांगला दिला. जर असंच जर कार्यक्रम राहिला तर पुढच्या वर्षी नगरपंचायतच्या वतीने याच्यापेक्षा उत्कृष्ट कार्यक्रम घेण्याचा आमचा मानस आहे. आपण फक्त प्रतिसाद द्यावा. पत्रकार बंधूंना सुद्धा या ठिकाणी सांगू इच्छितो की खूप चांगलं नियोजन आमच्या सर्व नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी केलं. त्यांनी 2-3 दिवसापासून खूप मेहनत घेऊन सगळे कार्ड बनवणे, सगळ्यांना सूचना देणे, मेसेज करणे, या सगळ्या गोष्टी केल्यात. सर्व आपण जे उपस्थित झालात, सर्व या ठिकाणी सहभाग नोंदवलात आणि प्रथम, द्वितीय, तृतीय आपण क्रमांक पटकवलात, त्याबद्दल आपलं अभिनंदन. पण हे करण्यामागचा जे उद्देश आहे, जे शासनाने आपल्याला ठरवून दिलेलं आहे, त्यामागचं की आपल्या येणाऱ्या पिढीसाठी एक आपण आयकॉन म्हणून तयार व्हावं, जेणेकरून आज जर पडलेलो आहोत त्याच्यामधून बाहेर निघून कुठंतरी आपल्या शरीरयष्टी तयार व्हावी, कुठंतरी त्यांचा एक मेसेज जावा, जेणेकरून आपला देश सुदृढ व्हावा, त्या माध्यमातून आपल्या नवयुवकासाठी एक प्रेरणा मिळावी, हा मुख्य उद्देश घेऊन शासनाने हा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी राबवला आहे. आणि त्याच माध्यमातून आदरणीय देवणीकर सर यांच्या माध्यमातून खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. यासाठी आमचे सर्व नगरसेवक, सर्व कर्मचारी अभिनंदन करतो आणि जे प्रथम, द्वितीय, तृतीय आलेत त्यांचं अभिनंदन करतो आणि मला बोलण्याची आयोजकांनी संधी दिली त्याबद्दल तुमचं सुद्धा आभार व्यक्त करतो. एकदा आपण घोषणा देऊ जोरात, सगळेजण पळाल्यामुळे थकलेत. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. जय हिंद. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आभार.
चे मुख्य अधिकारी, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि तहसीलदार साहेब यांच्या प्रयत्नानं अर्धापूर शहरामध्ये आज जे वातावरण तयार करण्यात आलेलं आहे, एक अर्धापूर शहराला शिक्षणाचा आणि खेळाचा, यामध्ये मी कानोडे परिवाराचा खूप अभिनंदन करतो. त्यांनी युवकामध्ये एक खेळाडूवृत्ती तयार केलेली आहे आणि या कार्यक्रमाला पुढे नेण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष तहसीलदार साहेब, नगरपंचायतचे अध्यक्ष आपले देशमुख साहेब, माजी उपाध्यक्ष मुक्तदर खान पठाण साहेब, छत्रपती कानोडे आणि पूर्ण आमचे सहकारी नगरसेवक व पत्रकार यांनी या कार्यक्रमाला खूप सहकार्य केलेले आहे. या पाठोपाठ नगरपंचायतचे पूर्ण कर्मचारी, अर्धापूरचे नगरपंचायतचे कर्मचारी यांनी खूप सहकार्य केलेले आहे. अर्धापूरमध्ये लोकांमध्ये आणि कर्मचाऱ्यामध्ये एक संवाद राहावा आणि अर्धापूर एक खूप सुंदर असा शहर व्हावा ही सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.